जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात बोर्डी गावाच्या शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन. पिके, पशुधन नुकसानीसह पडझडीचे त्वरित पंचनामे करून तात्काळ सरसकट नुकसान भरपाई द्या. जिंतूर तालुक्यातील बोर्डी येथे एकतीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी व ढगफुटी झाल्यामुळे शेतातील पिकांचे, पशुधनाचे मोठे नुकसान झाले. तसेच गावातील पडझडीचे त्वरित पंचनामे करून तात्काळ सरसकट नुकसान भरपाई देण्याच्या मागणीसाठी आज सोमवारी शेतकऱ्यांनी parbhani जिल्हा अधीक्षक कृषि अधिकारी कार्यालयात मोठ्या प्रमाणात ठिय्या आंदोलन केले.
मी बोर्डी गावचा शेतकरी बापूराव दामाजी सवंडकर, गट नंबर दहा. आमच्या बोर्डी शिवारामधून करपरा मुख्य नदी ही वाहते आणि तिला उपनद्या तीन, अं, रेपीचा वडा, पांडवाचा वडा, नागनीचा वडा अशा अतिवृष्टीमुळे तीस आठ ते दोन नऊ पर्यंत अतिवृष्टीमुळे महापूर आल्यामुळे शेतजमिनी खरडून गेल्या आणि जे शासनाने निर्णय काढला सरसगटच्या पंचनामा हे मान्य नसून आम्हाला आमचे स- वैयक्तिक पंचनामे करण्यात यावे एवढीच आम्ही शासना अं, विमा कंपनीला आमची अं, विनंती आहे. असे आम्हाला हे मान्य नाही, शासनाची ही रॅन्डम कंपनी आम्हाला ही मान्य नाही. आमचे स्वतः पंचनामे करण्यात यावे आणि यामध्ये देवगाव, धानोरा, बोर्डी आणि कसर, डोहरा एवढ्या गावांचे अति नुकसान झालेले असून हे स्वतः वैयक्तिक पंचनामे करण्यात यावे एवढीच मी कळकळीची विनंती करतो.
कशासाठी आले आज?
आम्ही हे इथं अहवाल सादर करण्यासाठी आणि स्वतः वैयक्तिक पंचनामे करून घेण्यात यावे यासाठी इथे आम्ही शेतकरी चार गावचे इथं जमलेलो आहोत.